अभियंता जगतापना मगाशी सांगत होतो, आपलं धोरण जे पाणी सोडायचं आहे त्याच्यामध्ये बदल करावा लागणार आहे. मी त्यांना सूचना केली, आपण काय करतो वर्षभर सात, आता आपल्या यावर्षी सात पाळ्या प्रस्तावित आहेत. आता खरीपाच्या तीन पाळ्या आणि रब्बीच्या चार पाळ्या, सॉरी रब्बी तीन आणि उन्हाळी चार, सॉरी रब्बी तीन आणि उन्हाळी चार, म्हणजे सात पाळ्या आपल्या प्रस्तावित आहेत. आणि पाणीच एवढं आहे की पहिले तर सात पाळ्या देणं काही अवघड नाही आहे, कारण आपलं वर्षभराचं पूर्ण पाणी, दोन वर्षाचं पाणी जमा झालं, एवढं पाणी अप्पर पेनगंगे झामध्ये झालं की आपल्याकडे ज्यावेळेस अतिवृष्टीच होते, ज्यावेळेस पाणी जास्त होतं त्यावेळेस आपण धरणाचे दरवाजे उघडतो आणि पाणी सोडतो, बरोबर आहे ना? धरणाचं पाणी जास्त झालं, शंभर साठा एवढा झाला आहे आणि पाऊस एवढा पडल्यानंतर आपण पाणी सोडतो. पोचमपाड जे तेलंगणामध्ये प्रकल्प आहे त्याचे पाणी एकतर कधी समुद्रात जाते किंवा आपण जर गोदावरीचं पाणी सोडलं तर पोचमपाड नदीमध्ये पाणी जाऊ शकत नाही, कारण ते पाणी मागे येतं सगळं. तर पाणी मागे आल्यामुळे बॅकवॉटरमुळे सुद्धा आपल्या गावागावात पाणी शिरलं आहे. आपण बघितलं म्हणजे एवढं पाणी कधी यायचं नाही. मुदखेड तालुक्यात, अर्धापूर तालुक्यामध्ये बॅकवॉटरमध्ये पाणी येऊ सुरू झालं. तर मी जगतापांना सांगत होतो, तुमची जी रिझर्वायरची जी पॉलिसी आहे पाण्यासाठी पाणी साठवायची, ते धोरण आपल्याला बदलावं लागणार आहे. तर जागतिक पातळीवर आपण पाहतोय की एकंदरीत पावसाचं प्रमाण, ढगफुटी, नद्याला नाल्याला येणारे पूर, आपण पाहतो उत्तराखंड, हिमाचल, इथे तर गावचे गावं वाहून चालले आहेत, लोक चालले दर्शनाला अडकून पडले, कुठे वाहून गेले, कुठे काय, आपण रोज टीव्हीवर बघतो काय परिस्थिती आहे. तर संपूर्ण जगामध्ये ही परिस्थिती आहे की सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे आणि किती वाढेल काय वाढेल सांगता येत नाही. त्यामुळे मी त्यांना म्हणालो की आपण धरणाचं पाणी शेवटी सोडण्यापेक्षा तुमच्या सात पाळ्यात असतील तर थोडं थोडं अजून पाणी सोडत चला, मग पिकालाही फायदा होईल. आणि त्यांना चिंता एवढी असते, सर्वांना चिंता एवढीच आहे की उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडू नये. हे म्हणजे बरोबर आहे यांचं. आता जर पाणी जास्त सोडलं तर उन्हाळ्यामध्ये पाऊसच जर कुठे पडला आणि पाऊस पडला नाही तर प्यायला पाणी नंतर राहणार राहणार नाही, अशी भीती नक्की असेल, त्याच्या नियोजनाचा भाग आहे. पण म्हणलं बाबा आताच ती परिस्थिती आज ती दिसत नाही मला. आज पुढचा उन्हाळ्यामध्ये पाऊस पाण्याची सुद्धा आता सात पाळ्या जरी मागवल्या आपण, आता पहिली पाळी सुद्धा फार उशिरा केली तरी हरकत नाही, थोडे पंधरा एक दिवस मागे पुढे झालं, पाऊसच एवढा झाला आहे की आता पहिली पाळी सुद्धा येत असताना थोडंफार पंधरा एक दिवस मागे पुढे झालं तरी हरकत नाही. कारण पाणी शेतामध्ये एवढं आहे की आता पाण्याची गरज राहिली पहिल्या पहिल्या पाळीची उशीर हरकत नाही. तर माझं तर सूचना अशी आहे, तुम्ही अभ्यास करा की आता I am डीचा फोरकास्ट, बऱ्याचशा वेळेस आपल्याकडे जे हवामान केंद्राचं जे फोरकास्ट यायचं ते सांगायचं आज पाऊस पडणार आहे आणि त्यावेळेस पाऊस पडायचाच नाही. आता मात्र आपली यंत्रणा मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली I am डीचं काम एवढं परफेक्ट झालेलं आहे की आज पडणार म्हणजे पडणार. काल सांगितलं रेड म्हणजे रेड, पाऊस सुरू झाला आता. किंवा आता पहिल्यापेक्षा यंत्रसामुग्री अति अत्याधुनिक झालेली आहे. पाऊस केव्हा पडणार केव्हा पडणार नाही याचं मोजमाप लगेच आपल्याला चोवीस तास अगोदर, अठ्ठेचाळीस अगोदर कळते, अमुक तारखेला पाऊस आहे, अमुक तारखेला पाऊस आहे. हे आता माहिती तंत्रज्ञानाच्या आधारावर एवढं आता परफेक्ट आहे की आपल्याला कळते उद्या पाऊस आहे. त्यामुळे आपलं पाण्याचे धोरण जे आहे ते पाणी एकदम नंतर पाऊस वाढल्यानंतर सोडण्यापेक्षा थोडं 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 वर्षभर सोडत गेलं तर लोकांची जी मागणी ती पूर्ण होऊन जाईल, शेतीलाही पाणी मिळेल आणि मग धरणामध्ये पाणी थोडं कमी जाईल तर पाऊस जास्त पडला तर धरण भरेपर्यंत वेळ लागेल आणि नंतर सोडा हरकत नाही. असं काहीतरी धोरण बदलायची गरज आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे, जेणेकरून वर्षभर पाणी आपल्याला <coughs> आवश्यकतेप्रमाणे सोडता येईल. अर्थात मी जे म्हणतो ते सोपं नाही आहे, त्याला वर्किंग करावं लागेल, हिशोब पाण्याचे काढावे लागतील आणि धरणातलं पाणी I am डीचं फोरकास्ट आणि पाणी कसं सोडता येईल याचं सूक्ष्म नियोजन हे इरिग जलसंपदा विभागाने केलं पाहिजे अशी माझी सूचना आहे. मी राधाकृष्ण विखे पाटील जे आपल्या विभागाचे मंत्री त्यांनाही बोलणार आहे की धोरण बदला, मुख्यमंत्र्यांनी सांगणार धोरण बदला आणि पाणी मधून मधून सोडलं तर मग धरणाला पाणी जेवढं पाहिजे तेवढंच राहील आणि उन्हाळ्यापर्यंत आपल्याला काळजी करायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने थोडं नवीन धोरण आखण्याची गरज आहे अशी मी यांना सूचना या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे बघूया ते काय करताय, पण धोरण बदलण्याची गरज आहे असं माझं मत आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे आपली गाळप क्षमता वाढवायच्या बाबतीमध्ये आपण प्रस्ताव पाठवलेला आहे, केंद्राकडे प्रस्ताव गेलेला आहे. आणि तुम्ही आमचं ऐकत नाही म्हणून आम्ही काहीतरी वेगळा निर्णय घेणार, तुम्ही काही वेळेवर लावत नाही, लावतो एकाच महिन्यात लावता आणि आत्ताच घेऊन जा म्हणता, नाही गेलता मी चाललो लातूरला चाललो आणि कुंटूरला चाललो आम्ही इथे, असा कार्यक्रम आमच्याकडे जातो ना. म्हणजे बाकीच्या कारखान्यांचे कार्यालय आपल्याकडे उघडले जातात. आमचं म्हणणं ठीक आहे, तुम्हाला वाटतं तिकडे द्या तिकडे द्या, तर तिकडचे पैसे म्हणतात अजून आले नाही, दोनशे कोटी अजून यायचेच वाटतं, बरोबर आहे, आले की यायचे, नाही आले, हां वाट पाहा आता येतील हळूहळू. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही काय आमचं ऐकत नाही, तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणेच लावता ऊस आणि म्हणता मग सगळाच ऊस एकदम घेऊन जा आणि सगळा ऊस एकदम घेता येत नाही. त्याला उत्तर आता एवढंच आहे की आपण आपली इथली गाळप क्षमता जी तीन हजारच्या आसपास आहे ती पाच हजार करायचा प्रयत्न चालला आहे आणि दोन नंबरची गाळप क्षमता जी आहे ती आपल्याला एक पाच हजार होईल, म्हणजे टोटल मिळून दो दिवसाला दहा हजार टन ऊस गाळप होईल असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आता तो प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे, राज्याकडून शिफारस जाईल त्याच्या बाबतीमध्ये आणि आमचा प्रयत्न लवकरात लवकर क्षमता वाढवून आपल्याला आपली गाळप क्षमता वाढवायची, जेवढा ऊस जास्त आपल्याला देता येईल तो प्रयत्न आपण करूया. तुम्ही जर लागवडीच्या बाबतीमध्ये सहकार्य केलं आणि तुम्हाला जो टाइम टेबल लिहून दिला आहे त्याप्रमाणे लागवड केली तर त्रास होणार नाही. त्यामुळे तुमचा विचार तुम्ही करावा, तुम्हाला मदत करायचा आमचा प्रयत्न म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि त्यामुळे एक्सपॅन्शन झाल्यानंतर रोजचं दहा हजार गाळप होऊ शकेल अशा पद्धतीने आपण प्रयत्न करत आहोत. अर्थात तुम्ही ह्याच्यामध्ये सहकार्य केलं आणि लागवडीचं जे प्रमाण आहे त्याप्रमाणे कारखान्याने सांगितलं त्याप्रमाणे खरंच केलं तर त्याचा निश्चित आपल्याला फायदा होणार आहे. आणि दुसरा विषय असा आहे की आपण ऊसाचं जे काही लागवडीचा जो विषय आहे, ऊसाची जी काही लागवडीची जी आपली धोरणं आहेत मध्ये रिकव्हरी कमी आहे अशा प्रकारचा आपला प्रयत्न आपण करत असतो. त्यामुळे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जसं आपल्याकडे दोनशे पासष्टचं प्रमाण तीस टक्के आहे. आपल्याला दोनशे पासष्ट प्रमाण तीस टक्के, लोक ऐकत नाहीत. दोनशे पासष्ट बाकी ठिकाणी फारच कमी आहे. बाकीचे कारखाने आहेत त्याची माहिती काढा की दोनशे पासष्टचं प्रमाण किती आहे आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचं प्रमाण किती आहे. आपल्याकडे दोनशे पासष्ट लोक लावतात म्हणजे आपल्या सुरू आहे, सुरू असताना पुन्हा आता आजचा पाऊस झाला आहे, त्यामुळे ही सगळी अडचणीची परिस्थिती आहे. या अडचणीच्या परिस्थितीमधून आपण सर्वांना आपलं पुढचं कार्य करायचं आहे. मित्रांनो, कारखान्याच्या प्रगतीचा अहवाल सांगत असताना मला एवढंच सांगायचं आहे की आपल्यासाठी काही चांगल्या गोष्टी यावर्षी घडलेल्या आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपला जो इथेनॉलचा प्रकल्प आहे, आपण त्यासाठी सुरुवातीला कर्ज घेतलं होतं युनियन बँकेचं, आणि त्या कर्जाला जवळपास बारा तेरा टक्के व्याज काहीतरी होतं. आपण केंद्र सरकारच्या एका योजनेसाठी अर्ज केला की ज्या योजनेच्या अंतर्गत परवा आपल्या देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमितभाई शाह आले होते. मी त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं, म्हणलं साहेब आमचा प्रस्ताव पडलेला आहे, लवकर निर्णय झाला तर बरं होईल आणि त्याच्यामुळे कारखान्याला सहा टक्के व्याज कमी बसेल, शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि मला सांगायला आनंद आहे, म्हणजे आपला व्याजाचा भुर्दंड जो बारा तेरा टक्के होता तो आता सहा टक्क्यावर आलेला आहे. त्यामुळे आपल्याला एक कालच्या दोन दिवसापूर्वी ही माहिती आली, आता अधिकृत पत्र यायचं आहे, पण केंद्राकडून माहिती मिळाली व तुमचं हे काम जे अडलं होतं ते मार्गी लागलं. त्यामुळे या कामाकरता मी केंद्रीय सहकार मंत्री अमितभाई शाह यांचे आभार मानतो की त्यांनी आपला हा निर्णय आपल्या कारखान्याकरता, शेवटी याचा फायदा कारखान्याला पर्यायाने शेतकऱ्याला होणार आहे आणि त्यामुळे त्याचा आपला कर्जाचा बोजा या निमित्ताने कमी होणार आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की यंदाचं वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून आपण मान्य करतो. म्हणजे देशामध्ये जगामध्ये जेवढ्या सहकारी संस्था आहेत त्या सर्व सहकारी संस्थांसाठी हे वर्ष म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून आपण साजरं करत आहोत. हे जे सर, आणि मला आपल्याला मुद्दाम सांगितलं पाहिजे, केंद्र सरकारने या वर्षी सहकाराची नवीन धोरणं जाहीर केलेली आहेत. ती धोरणं आपण आपल्या मीटिंगमध्ये किंवा आपल्याला माहिती आम्ही कळवू. त्याचा फायदा ग्रामीण भागामध्ये सहकारी संस्था, सोसायट्या, कारखाने, पत पतसंस्था, खाणसारी, जे जे सहकारी क्षेत्रामध्ये संस्था कमी कमी होत आहे. आणि विशेषतः आता माहिती सगळी माहिती आपल्याकडे दिलेली आहे प्रत्येक ठरावाला. त्यामुळे एम डींनी जेवढे ठराव वाचून दाखवले त्या ठरावाला आपल्या सर्वांचं अनुमोदन आहे असं मी गृहीत धरतो. आता शेवटचा महत्त्वाचा टप्पा जो आहे ज्याची आपण वाट पाहतात, मला माहिती आहे माझ्या भाषणात मी काय काय सांगतो, ते बोलण्यासाठी गणपतराव तिडके, आपले गोविंदराव शिंदे नागेलीकर बँकेचे संचालक, मार्केट कमिटीचे चेअरमन लक्ष्मणराजे जाधव, बायोशुगरचे अध्यक्ष दिलीपराव देशमुख, उपाध्यक्ष बायोशुगर कैलास दाड, उद्धवराव पवार, संदीप पाटील, आपले संचालक मंडळ भाऊराव चव्हाण आणि बायोशुगर या दोन्ही संस्थांचे आपले सर्व संचालक, कार्यकारी, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी, कर्मचारी, कामगार, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, खरं म्हणजे.